प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आपण पाहताय की कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं रणशिंग फुकलं गेलेलं आहे, निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. सर्वच राजकीय पक्षाकडनं निवडणुकीची पूर्वतयारी सुरू झालेली आहे आणि निवडणुकीचा हा शुभारंभ होत असताना लवकरच आता निवडणुकीची आचारसंहिता लागेल आणि मग खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीची रंगत ही आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. परंतु ही निवडणुकीची जी रंगीत तालीम आहे ती पाहण्याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये सर्वपक्षीय राज्यकर्त्यांकडनं, सर्वपक्षीय नेत्यांकडनं एक भावनेचा महापूर आला की काय असं एक वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. मी नुकतीच एका माजी मुख्यमंत्र्याची मुलाखत एका दूरचित्रवाणीवर पाहिली. हा नेता सत्ताधारी पक्षामध्ये आला आणि 48 तासामध्ये खासदारसुद्धा बनला. ह्या नेत्यांनी भावनिकतेच्या गप्पा मारल्या. त्यांनी असं सांगितलं की खूप भावनाविवश झालो, हा निर्णय घेताना खूप त्रास झाला. मी माझ्या आयुष्याची नवीन इनिंग, नवीन सुरुवात करतोय आणि गेले इतके वर्ष, 4 दशकं मी ज्या विचारधारेचं काम केलं त्याच्या विरोधातल्या विचारधारेचं आता मी काम करणार आहे. त्यामुळं माझ्या राजकीय जीवनाला मी नव्यानं सुरुवात करतोय असं सांगत असताना ह्या नेत्यांनी अनेक भावनिक असे प्रसंग सांगितले. दुसरीकडे एक वरिष्ठ नेत्याने असं सांगितलं पक्ष गेला, चिन्ह गेलं म्हणून काही फरक पडत नाही, आपण पुन्हा जोमाने उभं राहू, पुन्हा जनता आपल्याला निवडून देईल. त्यानंतर दुसऱ्या एका नेत्यांनी सांगितलं की पक्षचिन्ह आपल्याला मिळालेलं आहे, कदाचित माझ्या विरोधामध्ये भावनिक प्रचार होईल, माझ्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त इतरही माझ्या कुटुंबातले सदस्य माझ्या विरोधात प्रचार करतील, अशा पद्धतीने सांगितलं. दुसऱ्या एका महिला नेत्याने असं सांगितलं, भावनिकतेचं राजकारण करतायत, कशा पद्धतीने हे बोलतायत. तिसरा, चौथा, पाचवा सर्वच राजकीय नेते हे दूरचित्रवाणीवर मुलाखत देताना, प्रिंट मीडियाला मुलाखत देताना भावनिक झालेले दिसत आहेत. महाराष्ट्रातलं हे राजकारण पक्ष फोडाफोडीचं राजकारण, आमदाराच्या पात्र अपात्रतेचं राजकारण हे आपण सर्वांनी पाहिलं. आणि आता हे सर्व नेते आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना लॉन्च करतायत. एखाद्या अभिनेत्याने आपल्या मुलाला चित्रपटसृष्टीत लॉन्च करण्यासाठी, त्याचं पदार्पण करण्यासाठी एखादा चित्रपट काढायचा आणि त्याला प्रेक्षकांच्या समोर आणायचं. त्याच पद्धतीने हे सर्वपक्षीय राजकारणी आपल्या मुलामुलींना, आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना आता ह्या राजकीय आखाड्यामध्ये त्यांचं पदार्पण करतायत. वेगवेगळ्या मार्गानं विधिमंडळात असेल, लोकसभेमध्ये असेल, राज्यसभेत असेल, त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी किंबहुना त्यांना नव्यानं त्यांचं राजकीय कारकीर्द सुरुवात करण्यासाठी त्यांना मदत करतायत. कशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील हे सगळा सोयरे या शब्दाचा अर्थ शासनाला समजवत आहेत. मराठा आंदोलनाच्या निमित्ताने सगळे सोयरे हा शब्द सगळीकडे प्रचलित झाला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा आता हे सर्वपक्षीय सगळे सोयरे आपल्या सगळ्या सोयऱ्यांची राजकीय व्यवस्था करण्यासाठी पुढे आलेले दिसत आहेत. आणि या सर्वपक्षीय नेत्यांची मुलाखत जर तुम्ही पाहिली, यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर असं वाटतं हे खूप मोठे विद्वान, हे खूप मोठे त्यागी संत महात्मा लोक आहेत, फार मोठे क्रांतिकारी विचारवंत आहेत आणि हे नैतिक नीतिमान विचार सांगतायत. हे रडून इमोशनल होत आहेत आणि समाजाला, जनतेला, मतदारांना फसवत आहेत. आपला त्याग कसा आहे, आपण कसं बलिदान केलं, किती अहोरात्र मेहनत केली, अनेक दशकं पक्ष वाढवण्यासाठी मदत केली आणि मी पक्ष मोठा केला आणि आता मी वेगळ्या पक्षामध्ये चाललो आहे. आणि हे सांगत असताना हे सर्व पक्षीय राजकारणी कशा पद्धतीनं आपला त्याग सांगतायत ते जर आपण पाहिलं तर हसावं की रडावं असं आपल्या सर्वांना निश्चितपणे वाटेल. मित्रांनो, जनता भोळी भाबडी आहे, जनतेला काही कळत नाही. आपण त्यांना इमोशनल करतो. जनता भावनिक असते, जुनं सगळं ती विसरून जाते, ती आपल्या वर्षानुवर्ष विश्वास ठेवते, आपल्याला मतदान करते आणि आपल्याशिवाय जनतेला मतदारांना काही पर्याय नाही अशा पद्धतीची भावना ह्या सर्वपक्षीय राज्यकर्त्यांची झालेली आहे. त्यांना असं वाटतं जनतेला आणि मतदारांना काही कळत नाही आहे, आपण यांना फसवू शकतो, किंबहुना ते फसवत आहेत. म्हणून मतदाराने जागृत झालं पाहिजे. आपण कुठल्या एका राजकीय विचारधारेची, मतदाराची, नेत्याची आपल्यावर काही मक्तेदारी नाही आहे. आपण काय कुणाला परमनंट कायमस्वरूपी बांधील नाही आहे. आपण सुद्धा वेगळा विचार करू शकतो. काही चांगले अपक्ष उमेदवार असू शकतात. आणि म्हणून हे दलबदलू राजकारणी जे आहेत, जे भ्रष्ट राजकारणी आहेत, ते जे आता दूरचित्रवाणी तत्त्वज्ञान पाजळत आहेत, जे उपदेशाचे ढोस देत आहेत, त्यांना आता मतदारांनी आपला हिसका दाखवला पाहिजे. काय समजतात हे राजकारणी, काही सांगतील आणि यावर आपण विश्वास ठेवायचा. आपण अनेक मीडिया चॅनल पाहतो, आपल्याप्रमाणे मी सुद्धा पाहतो. हे सर्वजण दूरचित्रवाणीवरचे प्रसारमाध्यमातली लोकंसुद्धा यांची सुपारी घेतल्यासारखं, यांची मक्तेदारी घेतल्यासारखं यांचं काम करतायत, यांची प्रवक्तेपदाची कामगिरी पार पाडतायत. मित्रांनो, मीडियातल्या बांधवांना आव्हान आहे, आपण जनतेचे प्रतिनिधी आहोत, जनतेची आपली बांधिलकी आहे. राजकीय नेत्यांची तळी उचलण्याचे काही कारण नाही. जनतेच्या हिताचं आपण जे काय आहे ते बोललं पाहिजे. हे सर्व राजकारणी मिळून जर जनतेला फसवणूक करत असतील, मूर्ख बनवत असतील, खोटं बोलत असतील, रेटून बोलत असतील, तर यांचं पितळ आपण उघडं केलं पाहिजे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपला दरारा असला पाहिजे. आणि म्हणून ही राजकीय मंडळी ही सर्व एकत्र कुटुंबात असल्यासारखी यांची सर्वांची एकमेकांची सगळ्या सोयरीची नाती आहेत, सर्वच पक्षात यांची नातेगोती आहेत आणि हे मोठं राजकीय कुटुंब हे जनतेच्या कुटुंबाला फसवण्याचं काम करत आहेत. म्हणून आपल्या चॅनलची जी टॅगलाईन आहे, उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, प्रेक्षकांनो, आपलं डोकं गहाण ठेवू नका, आपली सद्विवेक बुद्धी जागृत करा आणि येणाऱ्या काळामध्ये जो कोणी आपली फसवणूक करेल तो कुठलाही पांढरपेशी नेता असेल त्याला आता आपली वचक दाखवता आली पाहिजे, आपल्याला त्याच्यावर आपली वचक दाखवता आली पाहिजे. हे आता आपल्याला जास्त काळ फसवू शकत नाही, सदानकदा कोणाला फसवू शकत नाही. आणि म्हणून उठ मतदार राजा तू जागा हो आणि राजकीय परिवर्तन, क्रांती आणि बंडाचा तू धागा हो, अशा पद्धतीचं आव्हान महाराष्ट्रातील तमाम मतदारांना करतो. मतदान जनजागृती अभियान हे राबवलं गेलं पाहिजे. तुमच्या माझ्या मतावर निवडून आलेलं सरकार तुमचं आणि माझं भवितव्य ठरवत असतं. तुमच्या आणि माझ्या पुढच्या पिढीचं भवितव्य जे कायदे बनवले जातात तिथे कशी लोकं पाठवायची त्या विधिमंडळामध्ये, त्या पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये ते आपण ठरवत असतो. आणि म्हणून राजकारणाशी आता आपला काही संबंध नाही.
राजकारण चुकीच्या लोकांच्या हातात गेलेलं आहे, आपल्याला त्याचं काय करायचं नाही, मतदानाच्या दिवशी एक दिवस सुट्टी मिळते ती एन्जॉय करायची, ही जी धारणा आणि भावना आहे ती चुकीची भावना आता सोडून दिली पाहिजे. आणि राजकारणाच्या विचारप्रवाहामध्ये आणि त्याच्या प्रभावी व्यवस्थेमध्ये आपण आपली उपलब्धता, आपली जबाबदारी याचा सहभाग घेतला पाहिजे, आपली सक्रियता वाढवली पाहिजे, तरच हे परिवर्तनाचं चित्र बदलेल आणि व्यवस्थेचं परिवर्तन होईल, सामाजिक समता आणि न्याय प्रस्थापनेचं काम होईल, संविधानाचं आणि देशाचं संरक्षण होईल. एवढंच बोलून आज या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं हे आव्हान आपल्याला कसं वाटलं? आपण माझ्या विचाराशी सहमत असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया मला कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचे मोटिवेशनल व्हिडिओ, जनजागृती करणारे, प्रबोधन करणारे, पुन्हा एकाची बाजू न घेणारे, जनतेचंच प्रतिनिधी म्हणून बोलणारा माझा व्हिडिओ हा सातत्याने असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.